टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय करतो?
जय टायगर.
कुठं भाऊ?
कोण बोलतोय?
औसा तालुक्यातून बोलतोय म्हणलं.
बर, बोला. नाव काय आपलं?
सुमित कांबळे.
बर, काय विषय बोला.
काय नाही भाऊ, जरा गावात जातीवाद चालू आहे
जातीवाद कशाबद्दल?
इंस्टाग्राम स्टोरीमुळं.
इंस्टाग्राम स्टोरीमुळं?
हा.
काय स्टोरी स्टोरी तुम्ही?
अं, काय आपल्या दलित लोक पोरांनी ठेवली होती स्टोरी, तर लिंगायतचे पोरं त्यांना म्हणते तर स्टोरी ठेवायचं नाही, गाण मारीन असं तसं म्हणते.
हम्म. हम्म.
तर
बर.
मग तीच आता गावात पंचायत प- पडली.
हां.
मग त्याच्यावर उद्या बोलू म्हणते, तर उद्या काय जर झालं केलं तेच तुम्हाला सुचवायसाठी फोन केला तो.
बर बर. कोण जात, कुठल्या जातीचे पोर समोरचे?
समोरचे लिंगायत जातीचे आहेत.
आणि तुम्ही?
जय भीम.
तुम्ही जेबीमचे का?
हा. मग आता कसं करायचं?
हॅलो.
हॅलो.
हां.
मग तेच आता उद्या पंचायत पाडू म्हणले, तर पंचायत पाडल्यानंतर काय झालं केलं तर नंतर ते तुमच्या कानावर घालावं म्हणून फोन केलतो.
काय चाललंय बाकी ना? हॅलो.
हा.
हां.
मग तेच कसं काय विषय करायचं?
ते विषय.
हा.
हां हां.
काय करायचं?
हा, मला सांगा, जातीवाद गावामध्ये व्हायले बरोबर?
हा.
जातीवाद व्हायले म्हणल्यावर तुम्ही अं, कशामुळे जातीवाद व्हायले?
इन्स्टाच्या स्टोरीमुळं.
कशामुळं?
इन्स्टाला स्टेटस टाकल्यामुळं.
इन्स्टाला स्टेटस टाकल्यामुळं?
हा, ते म्हणतात
काय टाकलं स्टेटस?
आंबेडकरचे स्टेटस टाकायचं नाही म्हणून.
बाबासाहेबांचं?
हा.
ए, काय येडबेडे का? चुकीचं बोलतो त्यांनी. आपण वैयक्तिक आपण आपण वैयक्तिक काय पण टाकू ना, त्यांचं देणं घेणं घेणं.
आणि ते पोर हा हा मग तेच आहे ना, वैयक्तिक काय पण टाकू आम्ही, त्यांचं काय घेणं देणं.
हां.
आणि ते पोर आहे एक सातवी आठवीचं,
हां.
आणि त्याच्या मोठ्या भावाला फोन करून बोलून घेतल्यावर ती म्हणतंय की तुम्ही भांडणालाच बोलवलो असं तसं.
नाही, चुकीचं आहे हे. त्याच्या त्या गोष्टीवर लक्ष नको देऊ. राहिली गोष्ट मी मुद्द्याची ऐकून घे.
हा हा.
नमस्ते.
हॅलो,
हां बोला की.
तसं जर करत असेल तर चुकीचं आहे, ऐकून घे.
हां.
घाबरू नकोस, काही बी मदत लागत तर मला फोन कर, बिनधास्त मदत करतो मी. हां हां हॅलो.
हॅलो.
हां, बाजूला कोण पेत बाजूला कोण बोलायलंय?
हां बोला की. काय भाऊच आहे.
दारू बिरू पेलेत का?
नाही नाही.
मग असा आवाज येतो मित्रा.
नाही नाही.
हं? ये पलीकडे वगैरे. हॅलो, तसं जर होत असेल ना तर जातीवाद, तसं मला फोन कर बिंदासपणे, मदत करतो मी तसं काही ना.
हां. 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 हां करतो की, तेच तुम्हाला सांगावं म्हणून फोन केला होता पहिलं.
हे जातीवाद ऐकून घे, संविधान सगळ्यांसाठी एक आहे.
हां हां.
हां, हे छपरी जर तसं काय करत असेल तर बिंदास मला मदत कर. हां, मला कुठ मी आता मी कुठल्या जात जातीबद्दल काही बोललो का मी?
हां तेच म्हणून तर पहिले तुम्हाला सांगावं म्हणून फोन केला. नाही नाही.
हां हां,
हं. तेच तुम्हाला फोन करतो, फक्त फोन उचला, काय झालं केलं.
घाबरू नकोस, बिंदासपणे काय अडचण आली तर बिंदासपणे संपर्क साध, तुला मदत करीन.
हां हां.
हं?
हां.